कोणी घर देतं का घर? या तुफानाला कोणी 3D printed घर देतं का, असं म्हणायची वेळ येऊ शकते. याचं कारण आहे प्रिंटिंग फील्डमधली कमाल डेव्हलपमेंट. छोटे छोटे स्टँड 3D print करता येऊ शकतात हे आपल्याला बघून भारी वाटत होतं. पण आता पुण्यामध्ये एका माणसाने चक्क त्याचं स्वतःचं राहतं घर 3D printing टेक्नॉलॉजीचा वापर करून बनवलंय. ही रील बघा. घर या बाबतीत माणूस खूप इमोशनल असतो. आपलं घर कसं असेल, त्याची डिझाईन कशी असेल, अगदी बारीक बारीक गोष्टींवर सुद्धा खूप खूप विचार केला जातो. मग असं सगळं असताना लोकांच्या मनात हा प्रश्न येणं साहजिकच आहे की एकदाच बांधायचं घर आपण 3D print करायचं का आणि हे टिकेल का, आणि सगळ्यात महत्त्वाचं याचा खर्च किती होतो, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चेन्नईच्या Tvasta या कंपनीने याची सुरुवात केली. Tvasta हा एक संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ होतो प्रोसेस ऑफ क्रिएशन, निर्मितीची प्रक्रिया. काही वर्षांपूर्वी चेन्नईमधील IIT Madras येथे त्यांनी भारतातलं पहिलं 3D printed home inaugurate केलं. एक हॉल, एक बेडरूम आणि एक किचन असणारं हे 600 स्क्वेअर फूटचं संपूर्ण घर बनवायला त्यांना फक्त 21 दिवस लागले. यासाठी सगळ्यात ॲडव्हान्स सॉफ्टवेअर्स आणि ॲडव्हान्स 3D printing टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला, जी या अगोदर भारतात कुणीच वापरली नव्हती. या घराची वॉल आतून जराशी पोकळ असते, त्यामुळे यामध्ये हवा खेळती राहते आणि तापमान कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. सोबतच या वॉलमध्ये इलेक्ट्रिकल वायरिंग आणि पाईप फिटिंगची सुद्धा प्रोव्हिजन करता येते. या टेक्नॉलॉजीमुळे घराची कॉस्ट 40% कमी तर झालीच, सोबतच हे घर बाकी घरांच्या तुलनेत 50 वर्षे जास्त टिकण्याची गॅरंटी दिली आहे. म्हणूनच गव्हर्नमेंटने 2021 मध्ये त्वस्ताला मॉडर्न कन्स्ट्रक्शनमधील ग्राउंड ब्रेकिंग प्रोजेक्टसाठी नॅशनल स्टार्टअप अवॉर्ड देऊन सन्मानित केलंय. त्यानंतर त्यांनी फक्त घरच नाही तर इंडिया सिमेंटसाठी अनंत सिरस हे एक 21 फुटाचं स्ट्रक्चर फक्त एका महिन्याच्या आत बनवून असेंबल करून तयार केलंय. त्यानंतर गोदरेज कॅम्पससाठी सेक्युरिटी पवेलियन बनवलंय. त्यानंतर TNCA साठी 400 मीटर लांब एक बाउंड्री वॉल तयार केली. मुंबईमध्ये पहिलं 3D printed bus stop shelter बनवलंय. मिलिटरीसाठी सुद्धा लिव्हिंग हाऊसेस बनवलेत. पुण्यामध्ये सुद्धा त्यांनी गोदरेज प्रॉपर्टीसाठी 2200 स्क्वेअर फूट एरियामध्ये एक अलिशान विला तयार केलाय. या अलिशान विलामध्ये 2 बेडरूम्स आणि एक मोठी लिव्हिंग रूम सुद्धा आहे. तसं पाहायला गेलं तर एखाद्या घराचं काम पूर्ण करायला एक वर्षाचा काळ लागतो, पण या 3D printed व्हिलाचं काम पूर्ण करायला त्यांना फक्त 4 महिने लागले. Tvasta कंपनीच्या म्हणण्यानुसार एक सर्वसाधारण घर बांधण्यासाठी 5 ते 5.5 लाख रुपये खर्च येतो, जो इतर फ्लॅट किंवा बंगल्याच्या तुलनेत काहीच नाहीये. आपल्या जगाचं वाढतं पॉप्युलेशन आणि त्यानुसार घरांची वाढलेली डिमांड, सोबतच त्यांच्या वाढत्या किमती, या सगळ्या गोष्टींचा विचार करता 3D printed house हे भविष्य असू शकतं का? आणि तुम्हाला एका 3D printed हाऊसमध्ये राहायला आवडेल का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.